नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्मचारी निवड आयोग म्हणजे SSC GD जी काही भरती आहे 2026ची, त्याविषयी माहिती पाहणार आहोत. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही फक्त 10वी उत्तीर्ण आहे आणि महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे, कारण की या भरतीमध्ये स्टेट वाईज जागा दिलेल्या असतात. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, SSC GDचं जे काही नोटिफिकेशन आहे ते जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जे काही या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज भरायचे आहेत ते 1 डिसेंबर 2025पासून 31 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज हे भरायचे आहेत. म्हणजे कालपासूनच या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि जे काही पेमेंट करायचं आहे ते 1 जानेवारी 2026पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. यामध्ये जे काही फॉर्ममध्ये जर तुमच्या काही चूक झाली असेल तर इथे करेक्शन डेटसुद्धा दिलेली आहे की 8 जानेवारी ते 10 जानेवारी 2026 या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या ज्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी झाली असेल तर ती करेक्शन करू शकता. आणि या भरती प्रक्रियेसाठी जी काही ऑनलाईन एक्झाम होणार आहे ती एक्झाम फेब्रुवारी ते एप्रिल 2026 या कालावधीमध्ये होणार आहे. तर तुम्ही आता पुढे पाहू शकता की या भरती प्रक्रियेमध्ये वेतन किती दिले जाणार आहे. तर पे लेवल 3नुसार 21,700 ते 69,100 रुपये एवढं पेमेंट यामध्ये असणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की BSF असेल, CISF असेल, CRPF असेल, SSB असेल, यासाठी कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, इथे कास्ट वाईज या जागा दिण्यात आलेल्या आहेत. बरोबर इथे महिला व पुरुष या दोन्ही उमेदवारांना इथे या भरती प्रक्रियेमध्ये जागा आहेत. आणि जर तुम्ही संपूर्ण भारत देशामध्ये पाहिलं तर 25,487 एवढ्या जागा ह्या आजपर्यंत इथे आलेल्या आहेत आणि यामध्ये भविष्यामध्ये वाढसुद्धा होणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन एक्झाम झाल्यानंतर या पदसंख्येमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. तर ह्या आता सध्या तरी 25,000 जागा असल्या तर भरती प्रक्रियेची फायनल मेरिट लिस्ट जारी होईपर्यंत या जागा 25,000हून वाढून 45 ते 50 हजारांपर्यंत जाऊ शकतात. विशेष बाब अशी आहे की यामध्ये राज्याला सेपरेट कोटा हा दिला जातो, म्हणजे प्रत्येक राज्याला किती जागा आहेत याविषयी माहिती दिली जाते. ती PDF आल्यानंतर मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तीसुद्धा माहिती तुम्हाला देणार आहे की आपल्या महाराष्ट्र राज्याला SC, ST, OBC, EWS, general या प्रत्येक कॅटेगरीसाठी किती जागा आहेत याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की या भरती प्रक्रियेसाठी जे काही एज लिमिट आहे, म्हणजे जी काही वयाची मर्यादा आहे, ती 18 वर्ष ते 23 वर्ष एवढी देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये SC आणि ST यासाठी 5 वर्षांची सूट, तर OBC उमेदवारांसाठी 3 वर्षांची सूट ही देण्यात आलेली आहे.
त्यानंतर तुम्ही पुढे पाहू शकता की ज्या विद्यार्थ्यांकडे NCC certificate आहे त्यांना देखील इथे बोनस मार्किंग देण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे NCC C certificate आहे त्यांना 5% बोनस मार्किंग ही दिली जाणार आहे. ज्यांच्याकडे बी सर्टिफिकेट आहे त्यांना 3%, तर ज्यांच्याकडे ए सर्टिफिकेट आहे त्यांना 2% बोनस मार्किंग ही दिली जाणार आहे. आता जी तुम्हाला ऑनलाईन एक्झामिनेशन द्यायची आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की रिझनिंगचे तुम्हाला 20 प्रश्न असणार आहेत आणि ते 20 प्रश्न 40 मार्कांसाठी असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला GKचे 20 प्रश्न असणार आहेत, ते सुद्धा 40 मार्कांसाठी असणार आहेत. त्यानंतर गणिताचे 20 प्रश्न असणार आहेत आणि ते सुद्धा 40 मार्कांसाठी असणार आहेत. आणि त्यानंतर इंग्लिश किंवा हिंदी हे ऑप्शनल आहे, दोन्हीपैकी तुम्ही एक विषय घेऊ शकता, त्याचेसुद्धा 20 प्रश्न असणार आहेत आणि ते 40 गुणांसाठी असणार आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर या पेपरमध्ये एकूण 80 प्रश्न असणार आहेत, जे की 160 मार्कांसाठी असणार आहेत. आणि हा पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला 60 मिनिट म्हणजे 1 तास एवढा वेळ मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही हा पेपर आपल्या मराठी भाषेमध्ये सुद्धा देऊ शकता. त्यानंतर PET जे आहे म्हणजे फिजिकलसाठी तुम्ही पाहू शकता की जे मुलं आहेत मेलसाठी 5 किलोमीटर रनिंग ही 24 मिनिटात करायची आहे, तर फिमेलसाठी 1600 मीटर रनिंग ही 8 मिनिटांमध्ये कंप्लीट करायची आहे. आणि त्यानंतर जी खाली माहिती देण्यात आलेली आहे ती जे काही लद्दाख रिजनमधले उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आहे, ती माहिती आपल्यासाठी नाही. इथे पाहू शकता की जे मेल उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 170 सेंटीमीटर ही हाईट असणार आहे, तर जे फिमेल आहेत त्यांच्यासाठी 157 सेंटीमीटर हाईट असणं हे आवश्यक आहे. आता विशेष म्हणजे यामध्ये जे आपले मराठा कास्टचे विद्यार्थी आहेत त्यांना हाईटमध्ये सूट दिली जाते. त्यांच्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती हे जे सर्टिफिकेट पाहू शकता, तुम्ही हा फॉर्मॅट घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जे काही डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत, सब डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत, तहसीलदार आहेत त्यांचा यावरती सही शिक्का घ्यायचा आहे. सर्टिफिकेटमुळे ते पाहू शकता जे गोरखाज, कुमाऊज, डोगराज, मराठाज हे जे कास्ट आहेत यासाठी यामध्ये हाईट आणि चेस्टला सूट दिली जाते. त्याचबरोबर आसाम, हिमाचल प्रदेश, जम्मू अँड काश्मीर अँड लद्दाख या प्रदेशातील जे काही उमेदवार आहेत त्यांना हाईट आणि चेस्टमध्ये यामध्ये सूट दिली जाते. तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील मराठा कास्टमधील उमेदवार याचा लाभ घेऊ शकतात. तर ही एक तुम्हाला कर्मचारी निवड आयोग SSC GD भरती 2026 याविषयी माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर व्हिडिओला हाईप देखील नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.